हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आता स दुपार झालेली आहे, वाजलेले आहेत दोन आणि खूप ऊन आहे बाहेर, बघूसुद्धा वाटेना झालं आहे. आणि गरमी तर सगळीकडेच आहे, कारण उन्हाचा तेवढा कडाकाच पडलेला आहे. उन्हाळा खूप आहे यावर्षी. तर आता माझी सगळी कामं झालेली आहेत, जेवण खावण सगळं झालं आहे. माझा तरी उपवासच होता, बाकीच्यांचं झालेलं आहे. आणि माझा उपवास होता तर मग मी चिप्स वगैरे खाल्ले आणि ताक पिलेले आहे. साबुदाण्याची खिचडी काय मला आवडत नाही, त्याच्यामुळे मी काय बनवत नाही. आणि वरीचा भात पण इतका काय आवडत नाही, कधीतरी खायला बरं वाटतो, पण नव्हते वरीचे तांदूळ, मग मी भात वगैरे पण काही नाही बनवलं, आणलेच नाहीत. मग चिप्स होते, चिप्स खाल्लेलं आहे, केळी पण आणलेली काल आणि ताक आणलं होतं, तर खाल्लं आहे थोडं थोडं सगळं. तर निवांत बसलेले होते, म्हटलं की जरा आता आराम करावा, पण नंतर लक्षात आलं की खूप दिवस झालं मला एक रेसिपी करायची होती आणि ते राहूनच जात होते. रेसिपी म्हणजे मला लाडू बनवायचे आहेत आणि ते खूप दिवस झालं ना राहूनच जात होते, आज बनवेन उद्या बनवेन असं होत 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 होतं, तर ते राहूनच जात होती. आणि मग मला म्हटलं की आज वेळ आहे आणि सगळी कामं पण आटोपलेली आहेत. तर आता दुपार झाले, म्हणजे दोन वाजलेले आहे, सांगितलं असेल मी तुम्हाला कदाचित. तर म्हटलं की आता मग वेळ आहे आणि म्हटलं की ते लाडू बनवून घ्यावेत, कारण वेळ पण आहे आणि राहून पण जात होतं. तर आता मग मी ते लाडू बनवणार आहेत, कशाचे लाडू आहेत ते पण मी तुम्हाला सांगते आणि साहित्य काय घेतले तर ते पण तुम्हाला मी दाखवते. आणि हे लाडू आहे ना स्पेशली उन्हाळ्यात खावे, तर म्हटलं की तुमच्याबरोबर पण शेअर करावे ते लाडू, तुम्हालाही दाखवावेत. तर मग चला मी तुम्हाला दाखवते लाडू कशाचे बनवते, काय काय साहित्य घेतलं आहे ते आणि कसे बनवतात ते सुद्धा दाखवते. आणि हे लाडू जे आहेत ना ते तुम्ही नक्की बनवा आणि खूप हेल्दी आहेत. तर चला मी रेसिपी दाखवते. आणि इकडे बघा माझ्या पाठी बसलाय, कच्चा असा बघतोय, लपून छपून लपून छपून बघतोय. अ हिरो कापा ते आता बाद झालं,
जंगल.
जंगल जंगल बात चली है. खूप केस वाढलेत अंशूचे, कटिंग करायचे, पण आता आज नाही उद्या. तर इथे बसलाय नील.
आणि पप्पा काय करतात रे?
झोपले, झोपी गेली.
तर पप्पांची तर चांगले झोप लागले, अशा घोडे बेच के सो गए. आम्ही आम्ही तिघं कधी झो झोपत नाही, कधीतरी झोपतो.
घोडे
तर आत्ता जाऊन बोलवून आणलाय खालून, नाहीतर खालीच खेळत होता असला शा हां तर शहाणा.
मी घरीच येत होतो. हा आला बोलवायला.
आणि दिवसभर मस्ती चालू असते, नुसते ओरडा ओरड असते. तर आता चला ह्यांचं असंच चालायचं, पण मी तुम्हाला रेसिपी दाखवते लाडूची कशी बनवतात ते, एकदम हेल्दी आहे. तर इकडे मी सगळं लाडूचं साहित्य जे काय लागेल ते मी काढून घेतलं, एक एक दाखवते. तर बदाम घेतलेले आहेत, एक अर्धी वाटी असतील, शंभर ग्रॅम असतील आणि मनुके पाव किलो आहेत. इकडे काजू अगदीच थोडेसे घेतलेत पाव वाटी आणि अक्रोड आहे ते शंभर ग्रॅम आणि इकडे सुकं खोबरं आहे पाव किलो. तर याचे तुकडे केलेत, आपल्याला मिक्सरमधून हे बारीक करून घ्यायचे. आणि मखानाही मी पाव किलो घेतला आहे, तर तोही बारीक करून घ्यायचा आहे. आणि पंपकिन सीड्स आहेत, तर होते माझ्याकडे म्हणून घेतले, नसतील तुमच्याकडे तरी नाही घेतले तरी चालतील. तर एवढं सगळं साहित्य आहे, याच्यासाठी अजून काय लागणार आहे ते मी तुम्हाला पुढे जाऊन सांगतेच लाडू बनवता बनवता. तर चला सुरू करूया. आता इकडे ना आपल्याला एक चमचा तूप घालायचं आहे कढईमध्ये. तर आपण फक्त हे लाडू दोन चमचे तुपामध्येच बनवणार आहे, त्याच्यापेक्षा जास्त तूप आपण या लाडवांसाठी वापरणार नाही. तर आता इकडे मी अक्रोड घालून घेतले तुपावरती, त्याचप्रमाणे आता आपल्याला हे ह्याच्यावरती बदाम घालून घ्यायचे आहेत. आणि बदाम घातले की आपल्याला काजू पण लगेच घालून घ्यायचे. आणि काजू घातल्यानंतर आपल्याला हे सीड्स घालायचे आहेत, पंपकिन सीड्स. आणि हे आपल्याला सगळं भाजून घ्यायचं आहे, करपवायचं नाही, अगदी हलकं हलकं भाजून घ्यायचं. थोडंसं हलका कलर आला की मग आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत ताटामध्ये एका. तर भाजले आहेत, मी काढून घेते आता. तर आता हे काढून घेतले, तर आता याच कढईमध्ये, कारण ही तुपाची कढई आहे, इकडे आपल्याला तुपाचा वापर नाही करायचा, मकाने घालून घ्यायचे आणि मकाने कडक होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता पुन्हा या कढईमध्ये एक चमचा मी तूप घातलं. तर आता याच्यावरती आपल्याला मनुके घालून घ्यायचे. तर मनुके पण आपल्याला भाजून घ्यायचे. तर मनुके तर लगेच आपल्याला कळतात भाजलेत की नाही, कारण ते फुलतात. तर मनुके आता भाजून झाले, मी काढून घेते. तर आता याच कढईमध्ये आपल्याला हे खोबरं घालून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला म्हटलं ना, मिक्सरमधून चांगलं बारीक करून घ्यायचं. तर मी बारीक करून घेतलं पाव किलो खोबरं, आता हे कढईमध्ये घालून घेतलं आहे. तर आता तूप वगैरे घालायची काही गरज नाही, असंच आपल्याला खोबरं भाजायचं आहे, ब्राऊन वगैरे करायचं नाही, हलकं हलकं असं भाजून घ्यायचं. तर चला भाजून घेते सगळं. तर आता सगळे जिन्नस भाजून झालेले आहेत. तर आता इकडे मखानाही थंड झाला आहे आणि चांगला कडक झाला आहे. तर सगळा मखाना आपल्याला आता वाटून घ्यायचा आहे, पावडर करून घ्यायची. तर आता मखाना सगळा बारीक करून झाला. तर आता हे जे बदाम काजू वगैरे आहेत, अक्रोड, तर ह्याचीसुद्धा आपल्याला पूड करून घ्यायची आहे. अगदी शेंगदाण्याच्या कुटासारखी केली ना तरीसुद्धा चालेल.
तर आता कढईमध्ये खोबरं आहे, तर इथे तुम्ही बघू शकता ही आपली बदाम, काजू, अक्रोड आणि पंपकिन सीडची पूड आहे, म्हणजे शेंगदाण्याच्या कुटासारखी मी पावडर करून घेतली. आता तुम्हाला थोडं जाड हवं असेल तरी चालेल. आणि मखाण्याची सुद्धा पावडर करून घेतलेली आहे. तुम्हाला जसं याचं टेक्स्चर ठेवायचं आहे तसं तुम्ही ठेवू शकता, पण मी शक्यतो बारीक करून घेतलं. आणि आता दोन चमचे मी छोटे चमचे वेलची पावडर घालून घेतली. तर आता हे सगळं आपल्याला ना चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे वेलची पावडर त्या मिश्रणामध्ये चांगली मिक्स होऊन जाते. आणि आता राहिले मनुके, तर हे मनुकेसुद्धा मी मिक्सरमध्ये टाकून चांगले बारीक करून घेतलेत, कारण काय मनुके असेच टाकले ना तर माझी मुलं आहेत ना मनुके काढून टाकतात, खात नाहीत, म्हणून मी मनुकेसुद्धा बारीक करूनच घातले. त्याच्यामध्ये एकसुद्धा मी इंग्रेडियंट्स जो साहित्य जे घेतलं आहे तर मी ते अक्का अजिबात ठेवलेलं नाही, कारण मुलं ना खातच नाहीत, त्याच्यामुळे मी सगळंच बारीक करून घेतलं एकदम पावडर फॉर्ममध्ये. आणि आता हे सगळं चांगलं बारीक करून घ्यायचं, याच्या गुठळ्या फोडून घ्यायच्यात आपल्याला. आता ते करून झाल्यानंतर मी इकडे तीनशे ग्रॅम गूळ घेतला, कढईमध्ये घालून घेतला आहे बारीक कापून. ह्याच्यावरती ना एक वाटी पाणी घालायचं आहे, छोटी वाटी. तर तुम्हाला मी ग्लासनं घालताना दिसते आहे, पण एकच वाटी फक्त पाणी घालायचं, तीही छोटी. आणि गूळ विरघळेपर्यंत आपल्याला असं हलवायचं आहे आणि आपल्याला याचा पाक बनवायचा आहे. तर आता गूळ विरघळतोय तोपर्यंत मी दोन मोठे चमचे हळीव हलकीशी भाजून घेतली आणि आता ती पण ह्या मिश्रणामध्ये मी ओतून घेते. तर आता हळीव पण मी ओतून घेतली आणि आता इकडे आपला गूळ पण आज चांगला विरघळलेला आहे आणि चांगलं ते उकळलेला पण आहे. तर आता आपल्याला याचा एक तारीख पाक बनवायचा आहे. तर एक तारीख म्हणजे दोन बोटांमध्ये बघायचं, अशी तार तयार झाली तर मग समजायचं की पा आपला पाक तयार आहे. तर इकडे गुळाचा पाक तयार आहे. गरम गरम या मिश्रणावरती घालून घ्यायचा सगळा पाक आणि गरम असतानाच घालायचा. आणि नंतर आपल्याला हे उलाटण्याने चांगलं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करताना थोडंसं पटकन मिक्स करून घ्या, कारण तुम्हाला माहिती आहे गूळ ना लगेच असा सगळं असा सुक्का होतो, म्हणजे आळतो गूळ. तर पटपट असं मिक्स करून घ्यायचं, नाहीतर ह्या लाडवाचं ना काहीच टेन्शन नाही आहे. अगदी तुम्ही हे लाडू आहे ना फॅन खाली बसून हवेला मस्त मजेशीर असे हळूहळू लाडू बांधू शकता. फक्त गूळ ओतला ना की पटपट जरा मिक्स करायचं. तर मी चांगलं मिक्स करून घेतलं, ज्या काही गुठळ्या झालेल्या त्याही फोडून घेतल्या. तर आता लाडू बांधूयात आपण. तर लाडू अगदी इझिली होतात. तर मी तुम्हाला एक लाडू ना इथे किचनमध्येच बनवून दाखवते. चांगला छान वळला जातोय आणि मस्त गोल घुम असा गुबगुबीत मस्त असा गोल घुमटासारखा आलेला आहे लाडू. छान झाला लाडू. तर आता मी सगळे लाडू बनवून घेते बाहेर बसून हवेला आणि मग तुम्हाला दाखवते लाडू आपले कसे झालेत. तर तुम्ही बघू शकता लाडू खूप सुंदर छान झाले, दिसायला तर अप्रतिम आहेत, जवळून सुद्धा तुम्हाला मी दाखवलं. आणि टेस्ट म्हणाल तर अप्रतिम आहे, खूप छान आहे. आणि याचं मुख्य कारण म्हणजे हे उन्हाळ्यात खावेत आणि उन्हाळ्यात कसं आपल्याला खूप थकवा बिकवा येतो, तर हे लाडू आपल्याला पोषक आहेत आणि हेल्दी खूप आहेत. तर नक्की तुम्ही हे लाडू एकदा बनवा, एक एकदम इझी आहेत बनवायला, काही जास्त साहित्य नाही लागत.
आणि थोड्या थोडक्या साहित्यामध्ये हे बनवून होतात. तर नक्की एकदा बनवा, अप्रतिम आहेत लाडू आणि रोज हा एक लाडू खाल्लाच पाहिजे. तर लाडू कसे वाटले सांगायला अजिबात विसरू नका. नवीन असाल ना चॅनलवर तर सबस्क्राईब करा आणि हो, बाजूला बेल आयकॉन असते तीही प्रेस करा, पण ऑल ऑप्शनवाली करा, म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशन येतील. तर व्हिडिओ लाईक करत जरा जावा आणि कमेंट करत जावा आणि जास्तीत जास्त आपले व्हिडिओ शेअर करत जा. तर व्हिडिओ कसा वाटला सांगायला विसरू नका. उद्या पुन्हा तुम्हाला भेटेन, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.